नमस्कार मित्रांनो, 2024मध्ये तुम्हाला आधार कार्ड लग्न झाल्याच्या नंतर चेंज करायचं आहे किंवा नवीन आधार कार्ड बनायचं आहे, त्या संदर्भात संपूर्ण हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्हाला लग्न झाल्याच्या नंतर मॅरेज सर्टिफिकेट नसलं तरी तुमचं आधार कार्ड चेंज होऊ शकतं, या संदर्भात व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण. आधार कार्ड चेंज करायचं खूप अवघड झालेलं आहे. तुमचं जरा लग्न झालेलं आहे आणि तुम्ही जरा विवाह नोंदणी केलेली नसेल तर आधार कार्ड कसं चेंज करायचं सोप्या पद्धतीने याच्याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहोत. तरी चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. पहिले असं होतं की तुम्हाला ग्रामपंचायतमधून हस्तलिखीमध्ये एक फॉर्म भेटायचा आणि त्याच्यावर सही शिक्के जरा आणले तरी तुमचं आधार कार्ड चेंज होऊन जात होतं. परंतु असं झालेलं आहे आता विवाह नोंदणी तुमची कंपल्सरी झालेली आहे आणि मग जे मुलं आहे त्यांनी 2-2, 3-3 वर्ष नोंदणी केलेली आहे. काही काही मुलांनी 6-6, 5-5 हजार रुपये घातलेले आहेत तरी त्यांचं आधार कार्ड झालेलं नाही. तरी एवढ्या अब्दून तरी आधार कार्ड बनलेलं नाही. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आधार कार्ड एकदम सोप्या पद्धतीनं करा. तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र नसलं तरी चालेल. माझं म्हणणं आहे स्टार्टिंगला तुम्ही आपलं जिल्हा परिषद शाळेत जा किंवा जिथं मतदान कार्ड बनतं तिथं एकदम मतदान कार्ड बनवून घ्या. त्याच्यानंतर 8-6 ऑनलाईन केल्याच्या नंतर 7 ते 8 दिवसांनी तुम्हाला मतदान कार्ड भेटेल आणि त्याच्यानंतर मतदान कार्ड भेटल्याच्या नंतर आपल्याजवळ शेणपुंजी रांजणगाव आहे, ग्रामपंचायतचं ते सेंटर आहे. दुसऱ्या मजल्यामध्ये तुम्ही जा, तिथं ग्रामपंचायत सेंटर CSC centre जर विचारलं तर तुम्हाला तिथं आधार कार्ड तुझं मतदान आपलं मतदान कार्डच्या याच्यावर चेंज करून भेटेल एकदम सोप्या पद्धतीत. तुमचं आधार कार्ड ऑनलाईन जर असलं तर तुम्हाला फक्त 2च चकरा मारून करावं लागेल आणि ऑनलाईन जर नसलं तर 3 चकरा मारावं लागेल, जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीत होईल. आणि जर इकडे गेला नेट कॅफे किंवा दुसऱ्या सेतूवर जर गेला तर तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र नसल्यामुळे तुम्हाला ते मतदान कार्डच्या याच्यावर होणार नाही. अशी काळजी म्हणजे असे मला समस्या आलेल्या आहे, माझ्या मी स्वतः केलेलं आहे. त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम तुम्हाला होणं म्हणून व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच होता. गावातील मुलांनी 2-2, 3-3 हजार रुपये खर्च करून सुद्धा 2-2 चकरा मारून गंगापूरला जाय, काही डायरेक्ट औरंगाबादला आधार सेंटर मेन हेड ऑफिसमध्ये जाय तरी ते झालेले नाही. अशा गोष्टी अडीअडचणी आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काही त्रुटी आली असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.